हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकताय सध्या खूप याचा ट्रेंड आलेला आहे, चौरंगासन म्हणतात आता ह्याला. तर मार्गशीर्ष महिना आता जवळ आलेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी व्रतासाठी आपल्याला चौरंगावरती आपण मांडणी करतो, तर चौरंगासन आपल्याला आपण टाकत असतो. तर त्यावेळेला अशा प्रकारचं चौरंगासन ज्या वेळेला टाकतो त्यावेळेला खूपच सुंदर दिसतो. तर याचा खूप ट्रेंड आला आहे, म्हटलं की चला. आणि एक दोन तीन ताईंच्या कमेंट पण आल्या होत्या की ताई हा व्हिडिओ अपलोड करा, बनवून दाखवा. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करते. चला तर वेळ वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, इथं मी चौरंग घेतलेला आहे. आता माझा हा चौरंग आहे साडे सोळा बाय साडे सोळा. आता कुणाचा सोळा बाय सोळाचा असतो, म्हणजे सोळाचा सोळा सोळा रुंदी सोळा लांबी. कुणाचा अठरा बाय अठराचा असतो, कुणाचा वीस बाय वीसचा असतो. आता प्रत्येकाचे चौरंग वेगवेगळे असतात, तर त्यानुसार तुम्ही हे बनवू शकता. तुमच्या घरी कोणता चौरंग आहे त्यानुसारही बनवू शकता, किंवा जर तुम्हाला कस्टमरचं जर आला असेल तर तुम्ही त्यांच्याकडून साईज विचारून घ्या आणि नंतर मग करायला घ्या. आता हे बघा, मी इथे रेक्झिन वापरलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही कॅनव्हास भेटतं जाड तेही वापरू शकता, कारण जास्त आपण ठेवण्यात येत नाही. पण क्वालिटी म्हणजे रेक्झिनची चांगली, जास्त काळ टिकतं रेक्झिन. रेक्झिन म्हणजे काय, तर आपण शीट कवरसाठी वगैरे वापरतो गाड्यांच्या वगैरे, तर त्याला रेक्झिन असं म्हणतात. आणि हे पूजेमध्ये चालत नाही असं नाही, हे चालतं. हे काही लेदर वगैरे बरेच जण म्हणतात की ते लेदर वगैरे असतं, तर ते काही नाही, म्हणजे हे रेक्झिन म्हणतात. आणि हे प्लास्टिकचं आहे त्यामुळं चालतं हे. तर जर तुम्हाला वाटत असेल की चालत नाही तर तुम्ही कॅनव्हासवरती करा, किंवा जास्तच नको असेल तर तुम्ही एखादं पॅन्ट पीसचं कापड असेल घरामध्ये तर त्या कापडावरती सुद्धा करू शकता. आता इथं बघा, मी माझ्या चौरंगाच्या नुसार मी इथं माप काढून घेतलं साडे सोळा बाय साडे सोळा, त्याचा मग मी मध्य काढून घेते. अशा प्रकारे मध्य काढून घ्यायचा आहे आणि तुम्हीसुद्धा असा मध्य काढून घ्या. इथं बघा, आता मध्य काढून घेतलं आहे आणि मी चौरंग वापरलेला आहे. आता मध्य काढल्याच्या नंतर मी इथं एक ट्रेसिंग घेतलं आहे, स्वस्तिकचं ट्रेसिंग आहे. तर तुमच्याकडे जर असं ट्रेसिंग नसेल तर आता बरेच जण ट्रेसिंगच वापरत आहेत, कारण फिनिशिंग छान यावी यासाठी. ट्रेसिंग नसेल तुमच्याकडं तर तुम्ही डायरेक्टली त्याच्यावरतून चिटकावून स्वस्तिक हे काढू शकता, किंवा मध्य घेतला आहे त्याच्यावर त्याच्या साईडने खाली तीन वरी तीन अशा प्रकारे तीन तीन इंचावरती स्वस्तिक छान असं काढून घ्यायचे. आता बघा, मी इथं ट्रेस करून घेतले, खाली रेक्झिन, त्यावरती कार्बन आणि कार्बनवरती आपलं जे ट्रेसिंग पेपर आहे तर तो पेपर टाकून मी ट्रेस करून घेतला आहे. बघ बघितलं किती वेळ लागतो ट्रेसिंग पेपरने, तर आणि एकदम छान असं व्यवस्थित येतं, कुठेही मागे पुढे होत नाही. तर त्यामुळे बरेच जण ट्रेसिंग पेपर वापरतात. तुम्हाला जास्त ऑर्डर असतील तर तुम्ही ट्रेसिंग पेपर वापरा, नसेल तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा मापं घेऊनसुद्धा बनवू शकता. त्याच्यानंतर मी आता हे सर्कल काढून घेतले गोल आकार, त्याच्या साईडने मी अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा घेते आणि हे बघा अशा प्रकारे चौकोन काढून घेते. आता फक्त अर्धा अर्धा इंचच काढून घ्यायचं आहे च गोलाच्या बाहेर. अशा प्रकारे चौकोन मी तयार करून घेतला आणि माप घेतलं तर चौकोन गोलापासून जो टोक आलेला आहे चौकोनाचं तर ते सगळीकडे तीन तीन इंच आलेलं आहे. आता इथं बघा मी लाल कलर घेतला आहे आणि लाल कलरने आता संपूर्ण स्वस्तिक जे आहे तर ते मी इथं बनवून घेते. आता बरेच जण काय करतात, स्वस्तिकला बॉर्डर देतात, बाउंड्री देतात. तर तुम्हाला ही बाउंड्री द्यायची असेल तर हे बघा आता मी ही स्वस्तिकचे जे काढून घेते ना तशीच पिवळ्या कलरची बाउंड्री तुम्ही इथं देऊ शकता. पिवळ्या कलरची बाउंड्री द्यायची. आता मी हे लाल भर साईडने एकदम जे रेषेवरून भरते तिथं तुम्ही पिवळा कलर द्यायचा आणि मध्ये जो भाग उरतो तिथं तुम्ही लाल कलर म्हणजेच दिला तरी चालेल. म्हणजे दोन प्रकारचं सॉरी दोन कलरचं जे आहे तर ते स्वस्तिक होतं, परंतु मला इथं एकाच कलरचं हवं होतं कारण ह्याच्या साईडने मी दुसरा कलर घेणार आहे, त्याच्यावरती पूर्ण लाल जे आहे तर ते एकदम उठावदार दिसतं, त्यामुळं मग मी पूर्ण लाल असा कलर भरून घेते. तर बघा मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा हे स्वस्तिक आता भरून घ्यायचं आहे. थोडंफार मागे पुढे झालं तरीही चालतं, काही हरकत नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने हे स्वस्तिक जे आहे तर ते भरून घेऊ शकता. मी जसं सांगितलं असंच भरायचं असं काही नाही, किंवा मी जे कलर कॉम्बिनेशन वापरले तेही वापरावं असं काही नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर कॉम्बिनेशन वापरू शकता. आणि हे चौरंगासन इतकं छान आहे की म्हणजे कुणालाही आवडू शकतं आणि हे वापरात येण्याजोगं आहे. तुम्हाला तुम्ही कुणाच्या बर्थडे गिफ्टला दिलं किंवा वास्तुशांती असेल तुमच्याकडं कुणाला कुणाच्या घरी तर वास्तुशांतीला देऊ शकता. काहीही कार्यक्रम असू द्या आणि याचा उपयोग होतो. कोणतीही पूजा म्हटलं की आपण चौरंगाचा वापर करतो आणि चौरंगावरती आपण आसन हे टाकतो, त्यावेळेला आपल्या या वस्तूचा वापर होतो आणि प्रत्येकालाही आपली आठवण येत असते वस्तू बघून. तर वस्तू अशी द्यायची की त्या ती प्रत्येक वेळेला बघावी आणि ती वापरात यावी आणि त्यामुळे आपली आठवण त्या व्यक्तीला यावी अशी वस्तू आपण गिफ्टिंगमध्ये देऊ शकता. कारण हे जे आसन आहे तर ते बघा आता सत्यनारायणाच्या पूजेला वापरतात, कुणी कुणी तरी दर पौर्णिमेला सत्यनारायण करतात त्यावेळेला हे वापरात येऊ शकतं. आता संक्रांतीला वापरात येऊ शकतं. कुठलीही पूजा, लक्ष्मीपूजन आहे, कोणत्याही पूजेला तुम्ही हे वापरू शकता. तर <clears throat> जर पूजा आता नसेल तर आता समजा आता संक्रांतीच्या दिवशी आपण याच्यावरती जर पूजा नाही केली, पाटावरती पूजा वगैरे करतो, तर त्यावेळेला तुम्ही चौरंग जो आहे तर तो असा साईडला ठेवून त्याच्यावरती तुम्ही हे चौरंगासन टाकून बाहेर हळदी कुंकाच्या वेळेला डेकोरेशन वगैरे करू शकता, काही हरकत नाही. आणि सुंदरही दिसतं हळदी कुंकाच्या वेळेला डेकोरेशनसाठी हे टाकल्याच्या नंतर. शेवटी आता ज्याची त्याची इच्छा असते आणि आवडही असते, पण बऱ्याच जणांना हे आवडलेलं आहे, ट्रेंडिंगमध्ये आहे म्हटलं तर करावं. तर आता बघा इथं बघू शकताय मी लाल कलरने पूर्ण स्वस्तिक भरून घेतलं आणि जो सर्कल गोल असा आकार होता त्याच्यावरती अगोदर मी बाउंड्री देऊन घेतली पांढऱ्या कलरने आणि नंतर आतला भाग पूर्ण मी भरून घेते. नेहमी आपण असंच करायचं आहे की अगोदर बाउंड्री द्यायची आणि आतला भाग भरून घ्यायचा, नाहीतर काय होतं आतला भाग भरताना बाउंड्री करत असताना थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. तर संपूर्ण लाल कलर पांढरा कलर जो आहे तर त्यानंतर भरल्याच्या नंतर बघा हे स्वस्तिक किती सुंदर असं उठून दिसते. आता मला इथं मी यासाठीच पिवळा कलरची बाउंड्री स्वस्तिकला दिली नाही, कारण का मला इथं पांढरा कलर वापरायचा होता आणि पांढऱ्यामध्ये लाल एकदम उठावदार दिसते, म्हणून मी स्वस्तिकला बाउंड्री ही दिलेली नाही. तुम्हाला द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. आता बघा मधले जे गोल असे आकार असतात स्वस्तिकच्या मधले ते इथं मी देऊन घेते गोल गोल करून, छोटे छोटे तुकडे काढले लालचे आणि गोल अशा आकारामध्ये मी वरचे ते ठिपके असते ते देऊन घेतले. आता याच्यानंतर मी लिंबू पिवळा कलर घेतलेला आहे आणि लिंबू पिवळ्या कलरने एक राऊंड मी पिवळ्याचा बघा अशा प्रकारे देऊन घेतला पांढऱ्याच्या साईडने आणि इथं कट मारून नंतर हा चौकोन जो आहे तर तो चौकोनाला एक राऊंड देऊन घ्यायचा आहे आणि नंतर आतल्या भागाला पूर्ण जे आहे तर ते भरून घ्यायचे. आता हा चौकोन आपल्याला करणं का गरजेचं आहे, कारण आपलं जे चौरंगासन आहे तर ते चौकोनी आहे. आता इथे जर चौकोन नाही केला आपण तर आपलं पूर्ण म्हणजे डिझाईन बिघडते, वाकडे तिकडे येऊ शकते. तर इथं अगोदर चौकोन करून घ्यायचा आणि हे जे कोपरे राहिलेले आहेत आता हे चौकोनाचे तर ते सुद्धा व्यवस्थित भरून घ्यायचे आहेत अशाच प्रकारे. तर आता इथं मी लिंबू पिवळा कलर पूर्णपणे आता भरून घेते. तोपर्यंत मैत्रिणींनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच आलेला असाल तर तुम्ही चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन कंटेंट मी रांगोळीबद्दलचे वगैरे होम डेकोरविषयी बनवत असते आणि ते तुम्हाला पाहायला मिळतील. यासाठी सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा आणि जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. या अगोदर भरपूर सारे उलन मॅटविषयी आपण व्हिडिओज बनवलेले आहेत, ते जर तुम्ही पाहिले नसतील तर नक्कीच पाहून घ्या. आणि याची बेसिक माहितीसुद्धा मी भरपूर व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ते सुद्धा तुम्ही एकदा चॅनलवरती चेक करा. दोन तीन व्हिडिओ आहेत बेसिक माहिती, आपण याला काय काय वापरू शकतो, बेसिक बेसला काय वापरू शकतो, ग्लूगन कोणती वापरायची, कोणती ह्याला कोणती उलन म्हणतात. नवीन जर असणार बिगनर तर तुम्ही नक्कीच ते व्हिडिओ पाहिले नसतील सुरुवातीचे थोडेसे माहितीचे, तर ते व्हिडिओज पहा, दोन तीन व्हिडिओ आहेत. आणि किमती ठरवायचं म्हणाल तर किमतीसुद्धा ठरवायची कशी त्यावरती सुद्धा व्हिडिओ मी बनवलेला आहे. आता इथं बघा लिंबू पिवळा कलर वापरून झाल्याच्यानंतर आंबा कलरचा पिवळा कलर घेतला आहे मी आणि दोन राऊंड मी त्याच्या चौकोनी देऊन घेते. बघा आता शेडिंग किती सुंदर दिसते, पांढरं लाल पांढरं लिंबू आणि आंबा कलर इतकं सुंदर शेडिंग दिसते. तर म्हटलं की हे शेडिंग वापरावं. यामध्ये भरपूर सारे आपल्याकडे डार्क कलर आहेत, फेंट कलर आहेत, तेही तुम्ही वापरू शकता तुमच्या आवडीनुसार.
पण मला हे आवडलं म्हणून मी वापरते. आणि हो, तुम्हाला जर माझ्याकडे ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही नक्कीच मला ऑर्डर देऊ शकता या चौरंगासनसाठी. अगदी रिजनेबल रेटमध्ये मी हे चौरंगासन ठेवलेलं आहे. आणि संक्रांतीसाठी आपण काय काय वाणवस्तू देऊ शकतो यासाठी सुद्धा मी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा पाहिले नसतील तर पाहून घ्या. आता इथं बघा, आंबा पिवळा कलर झाल्याच्यानंतर केशरी कलर घेतलेला आहे आणि केशरी कलरच्या मी दोन राऊंडसुद्धा इथंसुद्धा देऊन घेते. तर हे एकदम सु सोपं सुंदर असं चौरंगासन आहे, कुणीही बनवू शकेल असं चौरंगासन आहे. आता हे स्वस्तिक फक्त काढायला तुम्हाला अवघड वाटत असेल तर पूर्ण राऊंड अगोदर गोल असे पूर्ण पांढरा कलर भरून घ्यायचा आणि त्याच्यावरून तुम्ही स्वस्तिक जरी काढलं तरी चालेल, नसेल तर तुम्ही एखाद्या कागदावरती स्वस्तिक काढून बघा. अगोदर सेंटर काढायचा आणि सेंटरवरून वरून अडीच इंच, सेंटरवर अडीच इंच, खाली अडीच इंच आणि साईडच्या ज्या रेषा आहेत त्या त्यासुद्धा अडीच अडीच इंच जरी घेतल्या तरीही चालतं. असं स्वस्तिक तुम्ही अगोदर काढून बघा आणि नंतर ते ट्रेस केलं तरी चालेल किंवा डायरेक्ट येत असेल तर तुम्ही डायरेक्टही काढू शकता. अतिशय सोपं असं चौरंगासन आहे, नक्कीच तुम्ही बनवून बघा आणि बनवल्याच्या नंतर कसं झालं हे सुद्धा कमेंटमध्ये मला सांगायला नक्कीच विसरू नका. आता इथं बघा, हे चौरंगाचं केशरी कलर मी देऊन घेतलेला आहे. यानंतर आता आपल्याला लाल कलर द्यायचा आहे. लाल कलरच्या दोन लाईन इथं देऊन घ्यायच्यात. दोन लाईन देऊन झाल्याच्या नंतर आता आपल्याला बघा चौरंगाच्या साईडला जे आपण खाली लटकन सोडणार आहोत तर ते लटकन आता बघा इथं आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. लटकन म्हणजेच उलन आहे, हीच उलन फर उलन आहे, तीच उलन आपल्याला खाली सोडायची आहे. तर इथं बघा आता मी मोजून घेतले, नऊ ते साडेनऊ इंच आहे. तुम्ही अगोदर तुमच्या चौरंगाला मोजून घ्यायचं आहे वरच्या बाजूपासून खालीपर्यंत. तुम्हाला एकदम चिटकून हवे असतील तर तेवढं अंतर घ्या, नसेल तर कमी घ्या. तर इथं मी साडेनऊ इंचाच्या पूर्ण ह्या पट्ट्या काढून घेतले, उलन कट करून घेतले. बघा खूप सारी लागते, ही एवढी काढलेली आहे तर ती अर्ध्यापर्यंतच झालेली आहे, एक भाग अर्धा झाला आहे. तर खूप सारे लागतात, मी डबल डबल काढून घेतले नंतर आणि नंतर चिटकावलेलं आहे. तर बघा आता इथं अशा प्रकारे मी चौरंग घेतला आणि चौरंगावरती ठेवलं म्हणजे जरा सोपं जाईल लावण्यासाठी. आता इथं थोडासा कॅमेरा हलला त्यामुळे इथलं हे हा भाग तुम्हाला दिसत नाही. हे बघा अशा प्रकारे चिटकावून घ्यायचं आहे, थोडासा भाग आपण ठेवलेला आहे रेक्झिनचा आणि इथं असं चिटकावून घ्यायचं आणि त्याच्यावरून नंतर आपला हिरवा कलर किंवा लाल कलर द्यायचा आहे, कारण जेणेकरून ते निघणार नाही. तर हे बघा अशा प्रकारे तुम्ही डेकोरेशन करू शकता. मी लक्ष्मीची पावलं वापरली आणि साईडला दोन कमळ ठेवले, लक्ष्मीप्रिय असलेले कमळ. आणि हे असं चौरंगासन यावरती आता आपण मांडणी केल्याच्या नंतर खूप सुंदर दिसतं मैत्रिणींनो. तर वेगवेगळ्या प्रकारे आपण अशी मांडणी करू शकतो आणि वेगवेगळ्या वस्तू वापरून डेकोरेशन करू शकतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे चौरंगासन कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. हे बघा, इथं कलश आणि हे समयासन छोटे छोटे वापरलेले आहेत, मी दाखवलेले आहेत तुम्हाला. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही करू शकता. तर नक्कीच वेळात वेळ काढून तुम्ही इथंपर्यंत व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि मीही खूप वेळात वेळ काढून हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे एक नक्कीच एक लाईक करा, कमेंट करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.